आमचे आजोबाच इकडे आकुर्डीला आले ते नाही का, भारत पाकिस्तान फाळणीच्या वेळी, तेव्हापासून इथंच आहे आम्ही.
मग त्यावेळेस म्हणजे तुम्ही प्रॉपर पुण्यात?
प्रॉपर पुण्यात. हां.
बरं, कसे कसे काय काय तुमच्यासोबत अनुभव घडले आणि त्याच्यापूर्वी की तुम्ही आता करता काय?
मी आता ऑटो चालवतो. पहिलं माझं जिम आणि स्विमिंग पूलचा व्यवसाय होता नाही का, तेच मी चालवायचो.
बरं, कसे कसे काय काय तुमच्यासोबत अनुभव घडले?
अनुभव म्हटलं तर खूपच भयंकर होते बापरे. तर आता कसं झालं, लग्न ठरायच्या वेळी म्हणलं ते नाही का थोडं जेवढंच होतं नाही का. आता लग्न झाल्यानंतर आमचं ठरलं लग्न, मुलगी पुण्यातली बघितली.
म्हणजे तुमचं त्यावेळेस लग्न बघा बघायचा टायमिंग होता?
हो, बघायचं, कारण तर तो टाईम होता. तर आमच्या नातलगामध्ये पुण्यामध्ये एक आमच्या जातीतली भेटली का राजपूत समाज, ते मुलगी बघितल्यानंतर मग आम्ही झालं लग्न वगैरे झालं, सगळे पाहुणे बिहुणे एकत्रच नाही का. त्या दिवशी खूप आनंद. आपले कसं आउटसाईड असल्यामुळे ना, इथं कुठं लांब लांब तिथे ते लोक आले की यांना जायला तर गाड्या नसायच्या, मग ते इथंच मुक्कामी 2-4 दिवस मग इथंच राहिले ते.
चांगला धिंगाणा झाला असेल.
हा धिंगाणा, हा धिंगाणा झाला. आणि आम्ही चौघं भाऊ नाही का. आणि सगळ्यात पहिलं लग्न माझं. मोठ्याला म्हणलं लग्न नको करू, म्हणजे मोठ्याला म्हणलं लग्न करायचं नाही. मग तो वडील म्हणले की तुझं घरात स्वयंपाकाला कोण नाही म्हणून नाही का, असं थोडं मदत होईल. तर मग माझं लग्न ठरलं पडलं, मी 2 नंबर. मोठ्याला भावाचं काही लग्न झालं नाही. आणि नंतर मग लग्न ठरलं बिरलं झालं. आता तर त्यावेळी तर तुम्हाला माहिती आहे की जेवायला बिवायला बोलवतात नाही का मित्रमंडळी, जेवायला बोलवतात तसं.
हो. लग्नाच्या आधी का लग्नाच्या नंतर?
लग्नाच्या नंतर.
बरं. हां.
जेवायला बोलवतात तसं मग मला बोलावलं, पण मी सकाळी आपलं 2-4 दिवस हे पाहुणे गेले. पाहुणे गेल्यानंतर मी गेलो आपलं रोजचंच आपलं हे आलं आपलं कामधंदा. कामधंदा म्हणजे माझं जिम स्विमिंग पूल. मी आपलं सकाळी 6, 5:30ला निघायचो, 5:30-6ला निघायचो आणि 10 वाजता यायचो. ह्याच्यामध्ये 2 दिवस गेले आमचे, सगळे पाहुणे वगैरे गेले. नंतर मग मित्राचा फोन आला होता, तो म्हणलं माझ्या घरी ये जेवायला. त्यांची फॅमिली चांगली, सगळे असे व्यवस्थित नाही का, आई वडील सगळं. मग ते म्हणले जेवायला घ्या, मग बायकोला घेऊन ये म्हणून. आम्ही बरं म्हणलं. मग मी काय आणलं, संडेला माझं जिम बंद असतं नाही का. ते म्हणलं चालतं आपण जाऊ. आम्ही निघालो संध्याकाळी 4 वाजता. 4 वाजता निघाल्यानंतर दोघं नवरा बायको, पण आमचं ते शेजारची एक आजी होती, ते म्हणली ते की तिच्या हातामध्ये अजून हिरवा चुडा आहे, तो नको घेऊ तिला, तो बाहेर वेशीच्या बाहेर. मी म्हणलं कसलं, म्हणलं मी काय मानत बिनत नव्हतं तसलं. ते मी म्हणलं काय होत नाही म्हणलं, जाऊन दे म्हणलं, जाऊन दे. आणि तेव्हा कसं गाड्या बिड्या नाही का असं होतं की कुठं जायचं म्हटलं तर ते रिक्षाची वाट बघायची, नाही तर ते बस आली त्याचं बसने जायचो. पण तसं नव्हतं आमचं आहे ना, जर का असं असं घर होतं की मधनं गेलं वाटत नाही का असं वाड्यात नाही वगैरे किंवा असं पूर्ण वावरात गेलं तर त्या चिखली गाव लागायचं. म्हणजे समोर एक दोन किलोमीटर त्यांचं घर लागायचं. मग आम्हाला आता डांबरेवर हे जायचं म्हणलं, मग आम्ही रिक्षा करून गेलो नाही का. संध्याकाळी 4 वाजता निघालो. बायको काय बोललं बिललं काय त्याचं काय बोललंच बोलायचं नाही. मी म्हटलं हा चला चला, नाही नाही काय नाही म्हणणार का ते. गेलो आम्ही, गेलो जेवलो बिवलो त्यांच्या इथं. पण त्याच्या आईने खूप चांगला स्वयंपाक बनवला होता, पुरणपोळी वगैरे काय नाही का असं. आणि जेवलो. आम्हाला जेवतो जेवतो 7 वाजले तिथंच. ते 6:30 वाजले असं, 6:30 वाजले आणि निघालो. गप्पा बिप्पा मारल्या आम्ही. निघाल्यानंतर तुम्ही मित्र मला म्हणला होता की तू इथनं मधनं जाऊ नको. मी म्हणलं अरे आपलं इथनं सरळ गेलं तर 10 मिनिटात पोहोचलं म्हणलं नाही की शॉर्टकटमध्ये.
शॉर्टकटमध्ये.
मग तो म्हणला बघ बाबा तुझ्या ह्याच्यावर, तू काय आता मानतच नाही म्हणलं आणि तिथे नवरी नको घेऊन जाऊ. मी म्हणलं अरे आपल्याला काय कुणी काय कोणी पकडू शकत नाही म्हणलं, आपलं काय होणार नाही म्हणलं. एवढं कॉम्पिटिशन नाही का. मग तो म्हणला इकडून जा, थोडा वेळ लागेल, तिकडून गेलं तर बरं होईल. नाही म्हणलं नाही, मी इकडून जाणार. मी पण हट्टी, मी म्हणलं नाही इकडून जाणार मी बायकोला घेऊन. गेल्यानंतर मग जाऊ दे, आई पण म्हणली जाऊ दे, काय ऐकणार नाही, पहिल्यापासून ऐकतच नाही म्हणलं, जाऊ दे. मग घेतलं बाबा ऐकून. बायको काय घाबरत घाबरत माझ्या संग आली. तसं आम्ही वावरातून निघालो की बाबा मला पण माहिती एवढा 10 मिनटं गेलं की आम्हाला पहिले तिथं राहिलेलं आहे ना, आम्हाला 10 मिनटात गेलं की आपलं घरच आहे वावरातून.
मग तुम्ही चालतच चालले होते का?
हां, चालतच चालत चाललो. मग अंधार पडत चालला हळूहळू, अंधार पडत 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 चालला आणि लगेच 7 वाजले, 7 7:30ला एकदम पूर्ण अंधार होता. थोडासा थोडं थोडं दिसत होतं. तो म्हणतात वावरामध्ये कसं आहे शेती नाही का, म्हणजे असं विहीर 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 दिसली, मग रस्त्यामुळे दिसली विहीर. आम्ही पहिले तिकडं पोहायला पण जायचो, पण ते ते नाही, ते अलीकडे तिकडं त्या बायाने हे केलं तर काय आत्महत्या केल्या तर तिकडे लोक मेले तिथं, त्यामुळे तिकडं कोणी जायचं नाही तिकडं पहिल्यापासून.
म्हणजे 2 विहिरी होत्या का?
हा, 2 विहिरी होत्या.
एकामध्ये माणसांनी मेले होते भरपूर माणसं.
हां, म्हणजे तिथे खूप झालं. आणि ह्या साईडला कसं आहे, आमच्या घराच्या साईडला ते विहिरीपाशी ना लोक तिथला माणूस जाऊन द्यायचा नाहीत. मग तो पोहन बिवण नाही का, तिथं काही जास्त घटना घडल्या नाही. मग तिकडून येताना मी म्हणलं हिची मस्करी करू म्हणून माझ्या डोक्यात आलं की म्हणलं चल तीच थोडीशी मस्करी करू, लयच घाबरलेली दिसते. मग मी आहे ना तिला म्हणलं म्हणलं इथं त्या बाईने आत्महत्या केलेली म्हणून. तर हिरवाचं हे पण म्हणलं बघ बांगड्या बांगड्या बिंगड्या ते पडलेलं असतं. ती माझ्याकडे बघतो असे डोळे उघडून म्हणते असलं काय बोलत नका जाऊ म्हणलं, संध्याकाळच्या वेळी तुम्ही मस्करी ह्या पुढे मी तुमच्या संग येणार नाही म्हणलं.
म्हणजे तुम्ही मस्करी करत होते?
हां, मस्करी करत होते. नाही नाही करतात लोक नाही का मस्करी विस्करी. त्याला मी लयच भयानक मस्करी केली त्या संग.
नंतर बरोबर गेलो पुढं. ती मला म्हणत होती, तुम्ही तसं करू नका, मी ना परत येणार नाही म्हटले तुमच्यासंग. गेलो आम्ही चालत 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 परत गेलो, वड्यापर्यंत आलो. वड्यापासून आम्हाला आडवा साप बीप गेला नाही का, त्या त्या साईडला असतातच. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर व आम्ही चौघं भाऊ नाही का, चौघं भाऊ वडील. आमची आई काय लहानपणी वारलेली. आम्ही आल्यानंतर ही म्हणली मला झोप आली, ती झोपेला गेली. शेजारी शेजारीच रूम होतं. शेजारी शेजारी म्हणजे असं नाही का एक भिंतच असेल, तसे वडिलांची रूम, भावांची रूम नाही का, असं आमची माझी रूम पण अशीच रूम होती. बरं म्हणलं झोप म्हणलं, मी येतो मग वडिलांकडे जाऊन. ते कसं वडील आता त्यांना झोप यायची नाही, ते पत्ते बित्ते खेळत बसायचे. गव्हर्नमेंट सर्व्हिसचे लोक 512 नाही का खडकी बाग, तिथं त्यांची ड्युटी, त्यांना कामावर पण खेळायला आणि घरात पण खेळायला. आणि टीव्हीचं कसं लाईट जाते कधी नाही जात, तरी पण त्यांना ते पत्तेच खेळायचे. आणि मग मी पण गेलो वडिलांसंग गप्पा बिप्पा मारल्या. मग म्हणलं आलं का जेवण, म्हणलं हा म्हणलं हा. ते म्हणले गेले का म्हणलं, म्हणजे नाही का भाऊ म्हणजे झोपले का म्हणलं, हो झोपले म्हणलं. आणि बसलो खेळत बिळत झाले. आता मग 10 वाजले असतील, 10 10:30. जेव्हा झोपलो आम्ही, म्हणजे असं खेळणे वेळ झालं आमचं, गेलं झालं म्हणून आपापल्या रूममध्ये गेलो आम्ही. आणि रूम पण हो, गप्पा बिप्पा मारून झाले.
म्हणजे गप्पा बिप्पा मारून झाल्या रूममध्ये.
आडवे लाईन होते ना ते सगळं असं शेजारी शेजारी रूम.
बरं, मग?
मग ते भाऊ तिघंजण पत्ते खेळत बसले आणि वडील पण, वडिलांना पहिल्यापासून लय ना. आणि मी गेलो माझ्या रूममध्ये. रूममध्ये गेलो, दिवा लावलेला होता नाही का, हे होतं त्याला बल्ब होता होता. झोपलो मी. झोपलो पण ही झोपलेली, मी काय हिला उठवलं नाही, मी पण झोपलो. आणि थोड्या वेळाने ते एक अर्धा तासाने हिचा घोरण्याचा आवाज वेगळाच नाही का. मी म्हणलं याला असा काय आवाज येतो, माणूस असं घोरतच नसतो ना. आता एवढे दिवस 3-4 दिवस झाले लग्न, म्हणलं काय एक असे घोरत नाही. तिचा आवाज आहे एकदम नाही का असं माणूस घोरतो कसा, वेगळा घोरतो नाही, हिचं वेगळंच एकच करत गेलं तर ते संपायचंच नाही.
म्हणजे असं उग्र टाईपमध्ये.
हा उग्र, एकदम उग्र. आणि तिचं म्हणजे तिचं तोंड तिकडं त्या साईडला होतं आणि मी या साईडला, तिचं तोंड त्या साईडला होतं. आता असा घोरणं बिरणं म्हटलं हे विचित्रच घोरणं वाटतो लय मोठं म्हटलं. आणि मग मी तिला असं हात लावला नाही का, म्हणलं अरे असं काय बाबा उठवा म्हणलं तिला, उठवा म्हणून तिला इथं असं तोंड केलं. बापरे, तिचं ना ते चेहरा बघून मीच घाबरलो.
का असं काय झालं होतं चेहरा?
पूर्ण काळा, पूर्ण ब्लॅक असं नाही का, डोळे आणि डोळेच उघडं तिचे, आणि ह्यो सगळा असला भाग ह्यो ना सगळा सगळा काळा.
त्यावेळी तर मला तर काय सुचनाच किंवा काय करा नाही का. लगेच मी ओम नमः शिवाय करत बसलो नाही का. काहीच म्हणजे काहीच डोक्यात आलंच नाही. वरडा म्हटलं वडिलांना काय काय करावं. हातपाय तर म्हणलं एकदम सुन्न झाले. तो त्या बापरे लय डेंजर होतं. हातपाय एकदम सुन्न झाले. मी म्हणतो पण नाही का, आता वडिलांना जाऊन उठावं किंवा बाहेर जावं पटकन.
किंवा आवाज द्यावा मोठ्याने.
हां, आवाज द्यावा. तो वाटत नाही शब्दच फुटेना. बापरे! हे तर 2-4 मिनिटं असंच गेलं. हिच्याकडं तर मी बघणंच सोडलेलं आहे. इतकं.
त्या काय तुमच्याकडे फक्त बघत होत्या का त्यावेळेस?
नाही, त्याला इकडं तोंड केलं तर ते डोळेच उघडे होते.
अच्छा.
आणि चेहरा पूर्ण काळा. आता म्हणजे मिसेस कशी तर थोडी नाही का गोरीच होती, गोरीच आहे. ती एवढं काळी कलर, एकदम काळी. बापरे! माझं 2-3 मिनिटं माझे गेले नाही का. तेव्हाच मनात नाही का ओम नमः शिवाय म्हणत बसलो. आणि फाटदिशी बेडवरून उठून फास्टमध्ये गेलो आणि दरवाजा उघडला. आणि वडिलांना नाही का दरवाजा वाजवतो, मग वडिलांना उघडून. ते म्हणलं, अरे आम्ही तर पत्तेच खेळत बसलेले, तुझा आवाज पण नाही आला आणि काहीच नाही तुमच्या ओरडण्याचा आवाज. तर म्हणले मी म्हणलं आणि म्हणलं मला आहे ना म्हणजे जाऊन पडलोच त्यांच्या इथं नाही का. हा म्हणलं एकदम दुखतं म्हणलं नाही का, असं छाती दुखतो म्हणलं, कसं कसं झालेलं आहे म्हणलं ते. हो, तिचा चेहरा एकदम काळा झालेला. बरं, बरं. मग वडिलांनी ना मोठ्याला ते म्हणले की थांब थोडा वेळ, थोडा वेळ थांब म्हणले. ते आमच्या घरात आहे ना कालीमाता आहे नाही का, कालीमाताचं पहिल्यापासून आमची कुलदैवत आहे. ते मग त्यातनं वडिलांनी हे घेतलं, लिंबू घेतला. लिंबू घेतला आणि ते नाही का असं काय म्हणतात मंत्र-बिंत्र म्हणले असं वडिलांचं. त्यांनी ते माझ्यावर नाही फिरवलं, पण ते म्हणले, मी म्हटलं मला नाही म्हटलं, ते शेजारी म्हणलं मग माझ्या ह्याला झालं, तुमच्या भाऊला झालं म्हणलं, तर बायको माझ्या बायकोला झालं ते बघा म्हणलं. तिचा चेहरा काळा आहे, मी घाबरलो तिला म्हटलं. तर ते म्हणले थांब आपण त्याला बघू म्हणलं, तू तर शांत पाणी बिणी पी. आणि तर मग वडील वडील गेले. तर आम्ही जसं बाहेर गेलो ना, तर ही घरात नव्हती, ही समोर चालत चालली होती त्या इथं विहिरीपाशी नाही का, जिथनं आम्ही आलो त्या रोडला.
बापरे! म्हणजे घराच्या बाहेर पण पडले?
हो, घराच्या बाहेर पडले पण आणि ती चालत पण सुटली एवढ्या रात्रीचं. आणि वर आम्ही आवाज मारतो, ती काय थांबायला बिंबायला तयारच नाही. आणि काय तुम्हाला सांगितलं होतं की बाबा ती पहिली विहीर लागते आमची, नाही का, त्या विहिरीपाशी चालली होती.
हां.
आणि आम्ही तर मग चौघ भाऊ गेलो आणि त्या वडिलांनी तर मागं पळत गेलो. आमच्याकडे कुत्रा पण होता नाही का, ते पण भुंकतंय जोराजोरात. पण ते कसं तरी धरून आणलं. पण ते हो म्हणजे एवढंच हे झाले ना की येताच येईना नाही का, ते पण ओढलं तर ताकद त्याला एवढी. मग आणलं कसं तरी ओढत ओढत तिला असं मग घरात ठेवलं. मग लिंबू घेतला नाही का वडिलांनी, परत तेच माझ्यासारखं केलं तसं मी तिच्यावरून आपण लिंबू उतरवला, कापला किंवा काय कालीमाताचं ते अंगारा लावला.
नंतर अंगावर लावल्यानंतर ती थोडंसं जरा शांत झाली नाही का. शांत म्हणजे असं थोडं हो, नाहीतर ते जेव्हा आम्ही त्यांना पकडून आणतो तेव्हा त्याचा चेहरा असा का नव्हता, तो फक्त वेगळंच दिसतो असं. तो तिथं आणल्यानंतर ते काय लिंबू कापल्यानंतर मग तिथं थोडं शांत. पापा म्हणले तर वडील म्हटले की थोडा वेळ थांबा, थांबा तर व्यवस्थित होईल म्हणून. आणि कुणाचा आवाज नाही, आमचंच घर होतं चौघांचं, शेजारी इकडं कुणाचंच घर बीर नव्हतं त्यावेळी.
आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांना पकडलं, घरी आणलं, त्यापर्यंत त्या काय बोलत नव्हतं का? शांत होत्या का एकदम?
हो, काय नाही, काय नाही, काहीच बोलत नव्हतं. नुसतं ताकदच नाही का, ती काय चालत होती ती. आम्ही तिला ओढतो ओढतो तरी पण ती पुढं पुढं चालत होती.
बरं, मग पुढं काय आलं?
मग तो ती जरा शांत झाली नाही का, म्हणजे असं पापा म्हटले, वडील म्हटले आमचे की ते तुम्ही जेवायला गेलता ना तेव्हा तुम्हाला काहीतरी ते झालं आहे म्हणून. मग म्हटलं होतं हजार वेळा तू जाऊ इथनं बंद येऊ नको म्हणून. तर नंतर मग हे मग ही थोड्या वेळाने शुद्धीवर आली. मग शुद्धीवर म्हणजे कसं, ते नंतर म्हटले काय झालं, काय झालं नाही का, असं म्हणून बसलं. काय नाही म्हणलं, वडील म्हणले की होतं ते, काय नाही तुझं काय नाही, आता तुम्ही एक काम करा, आमच्या इथे येऊन झोपा नाही का, ते रूममध्ये एकटे झोपू नका तुम्ही. मी बाबा वडिलांना म्हणलं की बाबा बरोबर आहे. नंतर आम्ही दोघंजण वडिलांच्या इथे जाऊन झोपलो नाही का. आणि झोपल्यानंतर मग रात्री परत 2:30 वाजता, अर्धा एक तासानंतर 2:30 वाजता 2 वाजता ते आमचं कुत्रं जरा बाहेर त्याचा आवाज येत होता नाही का, जसं काही एकदम गळा पकडला लागत नाही का.
म्हणजे कोणतरी मारते.
हो, मारते त्याचा म्हणजे असं गळाच पकडला नाही व्यवस्थित, मारते त्याला असं, त्याचा आवाजच वेगळा निघाला. आणि त्याला मी पापा आम्ही सगळं घाबरलो ना, म्हणलं आता हे बाहेर जायचं म्हणून मी म्हणलं आता ते आपलं कुत्रं तर वाचवलं पाहिजे, कुठल्या तरी जनावर बिनावर पकडलं असेल काय असं वाटलं आम्हाला. तर बापाने बाकी वडील काय म्हणले, दरवाजा कोणी उघडायचं नाही, कारण काय ते जनावर बिनावर असतात, त्यांनी पकडलं तर आपल्याला पण हे होईल. आणि घरात हे पण नाही म्हणले ना, नवीन मुलगी पण नाही म्हणलं, काय हे नका करू म्हणलं, दरवाजा उघडूच नका. बरं म्हणलं मग काय. आणि ते बिचाराचा आवाज येतो निश्चय आवाज नाही का, काहीच नाही, काहीच नाही आवाज, म्हणजे असं लहान मुलगा कसं रडतो गळ पकडल्यानंतर एकदम असाच आवाज. मला विचारायचं ते ठीक. थोड्या वेळाने मग आम्ही सकाळ झाले नाही का, सकाळ काहीच बोललं त्यामुळं कुत्र्याचा आवाज बिवाज तर खिडकीतनं बघून दिलं नाही वडिलांनी की बाबा काय झालं असं. तर सकाळ झाल्यानंतर आम्ही बघ इथं तर पहिलं म्हटलं म्हणजे ज्याचा दरवाजा म्हणजे ज्याचा पहिला उठला त्यांनी पहिलं दरवाजा उघडला की बाबा आपलं कुत्रं कुठं आहे. तो कुत्रं आहे ना त्यावेळी तिकडं नव्हतं नाही का. आम्ही शोधलं बिधलं कुठं काय म्हणलं आपलं टिल्लं खूप म्हणजे लहानपणापासून मोठा गेला ना त्याला कुत्र्याला.
स्ट्रेचर इकडं दिसला नाही आम्हाला कुठं. आम्ही म्हटलं जाऊन दे, येईल, काय झालं असेल किंवा घाबरून गेला असेल किंवा भांडणं आले असेल, येईल म्हटलं आम्ही. शोधलं, बारक्या भावाने पण शोधलं आमच्या. मी माझं आपलं सगळ्या आंघोळ बिंघोळ केली आणि गेलो जिमला. जिमनंतर गेल्यानंतर मग मी जिमवर 10 वाजता आलो. 10 वाजता आल्यानंतर आपण वडिलांना विचारलं की कुत्रा आलं का नाही म्हणून का आपला. नाही रे, शिरकं दिसतच नाही. बरं म्हणलं आपण बघूया म्हणलं. आम्ही निघालो वडील आणि मी. त्यानंतर हे भाऊ कुठं गेले दोघं जण फिरायला काय माहिती नाही. वडिलांनी मी निघालो. वडील काय सगळं 512 रिटायर झाले ते. तर आम्ही दोघं गेलो शोधायला, तर ते कुत्रं परत त्याच विहिरीपासून मेलेलं पडलं.
बापरे! विहिरीपाशी?
हो, विहिरीपाशी.
तीच ती विहीर?
तीच ती विहीर. तिथे त्याचं ते नाही का आणि पूर्ण असा गळा बिळा असा असा कापला करत नाही का, धरला तर असा तिकडं जो चहा एकदम ताट होऊन पडलेलं ते कुत्रं, आमचं कुत्रं.
मग त्यावेळेस असं काय वाटलं नाही का कुठल्या तरी जनावर वगैरे येऊन त्याला उचलून घेऊन चाललं?
नाही नाही, आजूबाजूला कुठंच असं जरा जनावरं बिनावरं म्हणजे असं एवढा दिवस होता तिकडं कुठं जनावर येण्यासारखं पण नाही काय.
म्हणजे वस्ती होती, राहती वस्ती.
हा, राहते वस्तू.
बरं. नंतर तुमच्या वाईफसोबत काय परत बोलणं वगैरे झालं का, की बाबा दुसऱ्या दिवशी काय रात्री काय झालं किंवा काही दिसलं वगैरे असं काय झालं का बोलणं?
नाही नाही, जसं काय मग ते दोन घरी सांगितलं तिच्या आईला, पुण्याला ते नाही का सासरवडी, तिच्या आईला सांगितलं की असं असं माझ्या संग घडलं. मग सासूबाई आली, ते म्हणले आपण एक काम करू म्हणले. मग मला पण घेऊन गेले नाही का ते. म्हणले की जरा ते एक दिवस सुट्टी काढा म्हणलं, आपण जाऊन येऊ म्हणून. एक दिवस सुट्टी, मग तिने दुसऱ्या दिवशीच लगेच मला नेलेलं. किंवा आम्ही दोघं जण गेलो आम्ही. आणि शुक्रवार पेठमध्ये नाही का एक बाई होती, त्या बाई म्हणजे काय त्यांचं ते ते ओळखत असेल त्यांना. आणि मग गेल्यानंतर मग पुण्यामध्ये गेल्यानंतर शुक्रवार पेठेमध्ये तर त्यांनी त्या बाईकडे नेलं आणि ती बाई काय ती मग बघत असतं की देवाचे फोटो बिटो सगळं नाही का एकदम भारी. गेल्यानंतर मग तिने ते बघितलं, थोडं बसलं, नारळ बिरळ ठेवला, काय केलं. केल्यानंतर मग ते ती बाई म्हणली, त्या बाईला सगळं सांगितलं आमच्या सासूने की असं असं रात्री घडलं आहे आणि हे जेवायला गेलं ते तिकडून ह्यांना आमच्या जावई बापूला हिचा चेहरा काळा दिसतो नाही का, पूर्ण असं एकदम हे झालेला. तर ती बाईने विचारलं काय केलं ॲक्च्युली मी कुठे गेलता, म्हणलं असं असं म्हणलं जेवायला गेलो होतं म्हणलं. जेवण करून आले तर आम्ही फक्त येताना त्या पाय वाटत नाही का म्हणतात ते, तसं ते शेतात नेत होतो आम्ही वावरातनं. मी हिला मस्करी केली ती विहिरीपाशी की असं असं बाई मेली, जीव दिला ते असं. आणि ते झाल्यानंतर मग घरी आल्यानंतर म्हटलं रात्री झोपलं तिचा चेहरा काळा दिसला मला, एवढं सगळं सांगितलं तिला.
ती बाई म्हणली, तुम्हाला माहिती आहे का म्हणलं, तुम्ही ज्याच्या ज्याच्या संग मस्करी केली त्या बाईची मस्करी केली म्हणलं, जिने आत्महत्या केली किंवा काय केले, तर त्यांनी तर तुम्हाला सोडलं नसतं नाही का. लगेच असं विचित्र तुम्हाला संग कधी मस्करी करू नये. तिथं झालं असो न झालं असो, तिथं पाय पडायचं आणि निघायचं. तुम्ही तर तिथे चेष्टाच केली म्हणून, असं कधी परत चुकून करू नका म्हणले. ठीक आहे म्हणलं, मग कधी काय नाही. मग त्यांनी ते हंगारे वगैरे काय असतात ना ते त्यांच्याकडून दिलं. हंगारे वगैरे दिलं, म्हणले घरी जाऊन झोपायच्या अगोदर तुम्ही दोघं जण लावा, हे 2-4 दिवस काय होणार नाही म्हणून. आणि मग निघालो तिकडून आम्ही. निघाल्यानंतर मग तो सासरवाडी जेवण बिवण झालं, मग कमी केला एक दिवस. दुसरी सकाळी निघालो. सकाळी निघाल्यानंतर मग आलो घरी. घरी आल्यानंतर मी माझं परत रुटीनला लागलो, जिम बिम आपलं करणं बिरणं. थोडे दिवस गेल्यानंतर ओके झालं, म्हणजे असं नाही का, नॉर्मल होत गेला.
नॉर्मल सगळं.
हा.
मग ज्यावेळेस त्यांना त्रास झाला होता तुमच्या वाईफला, त्यावेळेस त्यांना काय अजून वेगळा काय त्रास झाला होता किंवा त्यांच्यामुळे काय हानी वगैरे झाली का काय वेगळी अशी?
नाही नाही, तसं काही हानी वगैरे नाही झाली, पण मला हानी झाली नंतर. मग मी जास्त करून 2-3 दिवसानंतर आजारीच पडलो.
आजारी म्हणजे काय झालं होतं तुम्हाला?
म्हणजे नाही का डोळे लाल एकदम. आता मी जिमला जाणारा माणूस एकदम फिट आहे का, आणि त्याने तुम्हाला एकदम आजारी म्हणजे हातपाय दुखायचे चालू झाले आणि डोकं बिकं एकदम म्हणजे जागाच म्हणजे असं ताप बिप आला नाही का.
फिट एकदम. हां.
थोडे दिवसच, 2-3 दिवसानंतर मला असं झालं.
मग हे किती दिवस चाललं तुमचं किंवा किती दिवसांना तुम्ही नीट झालात?
चालले 2-4 दिवस. तेव्हा इकडे डॉक्टर होते जवळचे, त्यांनी बाबा असं असं दाखवलं नाही का, इंजेक्शन विंजेक्शन. पण इंजेक्शन नाही, मला परत त्याच सासूबाईंनी म्हणले की त्या बाईकडे जाऊ आपण, सांगू म्हणून तिकडे की काय होईल, कारण इंजेक्शन देऊन पण माझे ताप जायना, ताप जायना आणि काहीच व्हायना. तेव्हा ते म्हणले आपले ते इकडे जाऊ म्हणून. परत त्याचं आम्ही पुण्यात गेलो. पुण्यात गेल्यानंतर मग ते म्हणले की थोडंसं नाही का हे झालेलं आहे म्हणलं, घाबरले परत तुमचा जो रोड आहे येण्या जाण्याचा तो रोड चेंज करा म्हणून नाही का, तिथं जाऊन नारळ ठेवा, कुठं काय माफी मागा, परत तिथे हिरवी साडी ठेवा किंवा असं काहीतरी ते देतं म्हणून तेवढं करा म्हणले, करा बरं म्हणले. पण हिचा ताप बी मग 2 दिवस होईल म्हणले, तुम्ही तिकडं करा ते व्यवस्थित म्हणले. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे सासू म्हणले की असं करावंच लागणार आहे, तुम्ही व्यवस्थित, तुम्ही त्याचा अपमान केला नाही म्हणलं नाही का, तिकडं जाऊन चेष्टा केलेली.
चेष्टा केली.
ठीक आहे म्हणून मग आम्ही घरी आलो आणि ते तो नाही का त्यांनी काय सासूबाईंनी दिलं होतं त्याचं आधी साडी किंवा ब्लाऊज पीस, आता हे सगळं जाऊन ते विहिरीपाशी जाऊन ठेवलं. तेव्हापासून जरा नॉर्मल होत गेला माझा पण जरा ताप बीप नाही का, माझं पण रुटीन चालू झालं. म्हणून मग त्यापासून आजपर्यंत कधी मस्करी नाही केली कुठल्या गोष्टीची.
विश्वास असेल नसेल तरी चेष्टा नाही केली.
चेष्टा नाही केली. पहिलं तरी मी विश्वास नाही असं म्हणजे आपली सगळ्यांचीच मस्करी करायचो. कुणाला पण काय बोलायचं, विहिरीत जाऊन मी आहे ना विहिरीत पोहायला गेलो तर खालनं जाऊन कवटी आणायचो बाहेर, वर आणायचो, मुलं पळून जायची. असं म्हणजे मी एवढे बेरिंग बाज होतो. ह्या गोष्टीनंतर माझा एकदमच विश्वास बसायला लागला की हा असतो.
बघण्याचा दृष्टिकोन चेंज झाला.
बघण्याचा.